मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
संपूर्ण जगात घराघरात लाडक्या गणपती बाप्पाचं आगमन होत आहे. नाशिक शहरातील रविवार कारंजा येथील चांदीचा गणपती म्हणजे नाशिकची ग्रामदेवता, नवसाला पावणारा गणपती अशी त्याची ख्याती आहे. या गणपतीचं दर्शन घेण्यासाठी भाविकांनी आज सकाळपासूनच मोठ्या प्रमाणात गर्दी केली आहे. चांदीच्या गणपती मंदिरात आज सकाळपासून गणपतीची पूजा, अभिषेक करण्यात आला आहे. तसेच यावर्षी चांदीच्या गणपतीला एकशे सहा वर्ष पूर्ण होत आहेत. त्यानिमित्तानं नाशिककरांना नेपाळ येथील मुक्तिधामचं दर्शन व्हावं यासाठी रविवार कारंजावर मुक्तिधाम मंदिराचा देखावा हा देखील साकारण्यात आला आहे. आजपासून पुढील दहा दिवस हा मुक्तिधाम मंदिर देखावा भाविकांना बघता येणार आहे. तरी नाशिककरांनी मुक्तिधाम दर्शनाचा लाभ घ्यावा असे आवाहन रविवार कारंजा गणेश उत्सव मित्रमंडळाकडून करण्यात आलंय. Nine news maharashtraसाठी प्रतिनिधी अमर सोळंके.